पंकजा मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देणार आहेत. परळीतल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून पंकजा मुंडेंनी राजीनामा द्यायचं ठरवलेलं आहे. आजच्या दिवसातली निकालानंतरची सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणता येईल. जे काही आज निकाल येत आहेत राजकारणामध्ये त्याचे परिणाम होणार होते आणि त्याच वेळेस अशा प्रकारची पहिला झटका जो आहे तो भाजपाला पाहायला मिळतोय. पंकजा मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देणार आहेत. गोविंद शेळके आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गोविंद, तू बोललायस का पंकजा मुंडेंशी, काय त्यांनी निर्णय घेतलेला आहे?
मयुरेश, मीच हा प्रश्न पंकजा मुंडे यांना विचारला होता. खरं तर आज दिवसभरात एकूण परळीमधला जो काही निकाल होता तो अनपेक्षित असा भाजपासाठी होता, कारण पाच वर्षापूर्वी या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एकही जागा धनंजय मुंडे म्हणजे राष्ट्रवादी याची निवडून आली नव्हती आणि आता मात्र एकही जागा परळी तालुक्यामध्ये भाजपाला जिंकता आली नाही आणि त्यामुळं याचं विश्लेषण करताना पंकजा मुंडे यांनी पहिल्यांदा सांगितलंय की मी अनेक प्रकारे राजकारण करण्याचा प्रयत्न परळीमध्ये केला, त्यात विकासाचं होतं, लोकांमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण लोकांनी मला का नाही स्वीकारलं हे हे आणखी कळत नाही आहे. आणि हे सांगताना त्यांनी याची घोषणा केली आहे की माझ्या मंत्रिपदाचा मी जो राजीनामा आहे तो मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करणार आहे. परळीमध्ये जो काही धक्कादायक निकाल आज जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये लागलाय तो विचार करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी विश्लेषण करणं टाळलं आता, पण त्यांनी सांगितलं की मी सगळ्या प्रकारचे प्रयत्न करून बघितले मात्र लोक मला स्वीकारत नाहीये. आणि म्हणून हे सांगितलं पाहिजे की अगदी काही दिवसापूर्वी परळी नगरपालिकेची निवडणूक झाली होती, ज्यामध्ये मोठी पिछेहाट भाजपाची झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर एकही जागा जिंकता न आल्यानं आज पंकजा मुंडे यांनी घोषणा करून टाकली आहे की मी मंत्रिपदाचे जो राजीनामा असेल तो मुख्यमंत्र्यांकडे देणार आहे.